नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर या अंतर्गत नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, जिल्हा सातारा इथे काही जागा निघालेल्या आहेत आणि ह्या जागा अकरा महिन्याच्या कालावधीकरिता कॉन्ट्रॅक्ट बेस्ड साठी हे जागा आहेत. तर चला बघूया कोण जागा कोणत्या आहेत. नंबर एक आहे सहाय्यक, पद आहे एक आणि पगार राहणार आहे तेरा हजार पाचशे. यासाठी लागणार आहे शैक्षणिक अर्हता कोणतीही शाखेची पदवी. दुसरा आहे लघुलेखक, एक पद, सात हजार सहाशे, शिक्षण बारावी उत्तीर्ण, इंग्रजी किंवा मराठी टायपिंग. तिसरा आहे वाहनचालक, पद आहे दोन, पगार राहणार आहे सात हजार दोनशे. यासाठी दहावी उत्तीर्ण, हलके आणि जड वाहनाचं लायसन्स आणि अनुभव. चार नंबर आहे कुशल सहाय्यक, पद दोन, पगार राहणार आहे सात हजार रुपये. इथे दहावी पास लागणार आहे आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं पदविका प्रमाणपत्र. हे चार पोस्ट आहे आणि हे चारही पोस्ट अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेस्ड पदासाठी राहणार आहेत आणि वयोमर्यादा हा राहणार आहे पंचेचाळीस वर्षापर्यंत. एक आणि दोन पदाकरिता तुम्हाला M S C I T पण लागणार आहेत. तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला लिफाफ्यावरती काही लिहायचं आहे, ते बघून बघून घ्या काय लिहायचं आहे. कृषि विज्ञान केंद्र तडसर, जिल्हा सांगली येथील पोस्टचं नाव या पदाकरिता अर्ज असं तुम्हाला लिहायचं आहे. आणि हा अर्ज तुम्हाला सहयोगी अधिष्ठाता क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, जिल्हा Satara, pin code four one two eight zero one या पत्त्यावरती तुम्हाला तीन तीन दोन हजार एकवीस रोजी साडेपाच वाजाच्या आतमध्ये स्पीड पोस्टने तुम्हाला पाठवायचे आहेत. आणि हा अर्ज कसा असेल तर बघून घ्या. हा अर्ज असा आहे. इथे पदाचे नाव, पदाचा अनुक्रम क्रमांक, दिनांक, सही, तुमची फोटो, पदाचे नाव, वेतन, आडनाव, नाव, वडिलाचे नाव, पत्तेवाराचा पत्ता, गाव, तालुका, जन्मतारीख, वय बघून घ्या. असं तुम्हाला अर्ज हा अर्ज आहे, हा तुम्हाला पूर्ण माहिती याच्यामध्ये असं भरून पाठवायची आहे शैक्षणिक करता. अर्जासोबत जोडलेली दस्तावेजाची यादी. हा अर्ज आहे, तुम्हाला हा असा अर्ज तुम्हाला पाठवायचा आहे आणि अर्जासोबत तुम्हाला डॉक्युमेंट्स पण पाठवायचे आहेत, शिक्षणाचे डॉक्युमेंट्स आणि अनुभवाचे पण डॉक्युमेंट्स तुम्हाला या अर्जासोबत जोडून तुम्हाला पाठवायचे आहेत. आणि हा जो अर्ज आहे तुम्हाला वेबसाईटवरून मिळून जाईल आणि ह्या वेबसाईटचं नाव डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे, तिथून तुम्ही या वेबसाईटचं नाव घेऊन घ्या आणि तिथून हा अर्ज डाउनलोड करून घ्या. अशाच प्रकारे नवीन नवीन महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सगळ्या प्रकारच्या नोकरींच्या नवीन नवीन संधींसाठी Maharashtra Job News channel हे सबस्क्राईब करा. धन्यवाद.